दोन्ही पण चटण्या तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, पराठ्यासोबत खाऊ शकता. सगळ्यासोबत ह्या दोन्ही चटण्या खूप सुंदर अफलातून लागतात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण दोन प्रकारच्या झणझणीत अशा दोन चटण्या बघणार आहोत. एक आपली आहे मराठवाडियन चटणी आणि दुसरी आहे राजस्थानी चटणी. मराठवाडियन चटणी म्हणजेच आपण आज करणार आहोत भुरका. त्याच्यासाठी आधी लागणारं साहित्य बघून घेऊयात. मराठवाडियन भुरका तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, लसणाच्या भरपूर पाकळ्या ज्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्याच्यानंतर 1 ते 2 चमचे लाल तिखट, दाण्याचा कूट लागणार आहे, हा भाजलेला दाण्याचा कूट आहे, आपल्याला चवीनुसार मीठ लागणार आहे आणि तेल लागणार आहे. इथे मी एक छोटी कढई गरम व्हायला ठेवलेली आहे गॅसवरती. त्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालून घेऊयात. तेल छान गरम होऊन द्यायचे. इथे तेल छान गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये 1 चमचा आपण मोहरी टाकून घेऊयात. मोहरी छान तडतडली पाहिजे. भुरक्यासाठी फोडणी आपल्याला खमंगच बसली पाहिजे, तरच त्या भुरक्याची चव खूप छान उतरते. मोहरी छान तडतडायला लागली की त्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घेऊयात. जिरे पण छान मस्त फुलले पाहिजे. आता त्यामध्ये चिमूटभर हिंग घालून घेऊयात. हिंग घालून झाला की त्यामध्ये भरपूर साऱ्या जे आपण लसूणच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहेत त्या घालून घेऊयात. वा मस्त. आणि हा लसूण आपल्याला छान लाल रंगावर परतून घ्यायचा आहे. लसूण भुरक्यामध्ये छान परतला गेल्यानंतरच त्याची चव खूप छान उतरते, त्यामुळे लसूण लाल रंगावरच परतायचा आहे आपल्याला. बघू शकाल इथे तुम्ही लसूण मस्त लाल रंगावरती परतला गेलेला आहे. बघू शकाल किती सुंदर कलर आलेला आहे, एकसारखा सोनेरी कलर आलेला आहे. वा, का सुंदर सुवास येतो या लसणाचा घरभर. वा क्या बात आहे, मस्तच.
आता आपण हा लसूण छान लाल रंगावर परतला गेल्यानंतर गॅस आपल्याला लगेच बंद करायचा आहे आणि ही कढई आपण खालती काढून घेऊयात. आणि ही फोडणी किंवा लसूण किंवा सगळं मिक्सचर थोडंसं कोमटसर झाल्यानंतरच आपण ह्यामध्ये लाल तिखट घालणार आहोत. कारण जर तुम्ही अशा स्टेजलाच गरम गरम असतानाच लाल तिखट जर घातलं तर ते करपतं, त्याच्यामुळे थोडं ह्या फोडणीला आपल्याला शांत होऊन द्यायचंय. एक साधारण 2 मिनिटं फोडणी मी शांत होऊन दिली आहे. आता त्यामध्ये तुम्हाला कितपत तिखट हवं असेल त्यानुसार तुम्ही लाल तिखट घालून घ्या. वा, क्या बात है, जबरदस्त. त्यानंतर ह्यातच आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे. मिक्स करून घ्यायचे. वा, क्या बात है, बघू शकाल तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे. क्या बात है, का सुंदर सुवास येतोय. आणि यामध्येच आपल्याला 2 ते 3 चमचे दाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. मिक्स करून घ्यायचे आहे. वा, क्या बात है. हा भुरका तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, पोळीसोबत खाऊ शकता, खूप छान लागतो. भाकरीसोबत सुद्धा हा भुरका खूप अफलातून लागतो. बघू शकाल किती सुंदर कलर आलेला आहे. आता हा भुरका आपण एका बोलमध्ये काढून घेऊयात. वा, क्या बात है, मस्तच. आणि आता अशा प्रकारे आपला हा भुरका तयार झालेला आहे. आता आपण दुसरी चटणी करून घेऊयात, ती म्हणजे आपली राजस्थानी चटणी. आणि या चटणीसाठी लागणारं आपलं साहित्य आहे. इथे मी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, ज्या आपण नेहमी फोडणीला वापरतो त्याच लाल मिरच्या आहेत घेतलेल्या, कोरड्या लाल मिरच्या. त्याच्यानंतर इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत किंवा लसूण बारीक चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर 1 चमचा आपल्याला जिरे लागणार आहेत, चवीनुसार मीठ लागणार आहे. तर सुरुवातीला प्रथम काय करायचंय, ह्या ज्या मिरच्या आहेत लाल, ह्याच्यामध्ये आपल्याला कोमटसर पाणी घालायचं आहे आणि ह्या मिरच्या आपल्याला साधारण 5 ते 10 मिनिटे आपल्याला गरम पाण्यात सोक करून घ्यायच्या आहेत. इथे मी नेहमी रेग्युलर ज्या मिरच्या यूज होतात त्याच घेतलेल्या आहेत. इथे जर तुम्हाला कमी तिखट हवं असेल तर तुम्ही बेडगी मिरची वापरली तरी चालेल किंवा जास्ती तिखट हवं असेल तर लवंगी मिरची वापरली तरी काहीच हरकत नाही. तर आपण आता हे 5 ते 10 मिनिटे सोक करण्यासाठी ठेवून देऊयात.
इथे मी जवळपास मिरच्या 10 ते 15 मिनिटे सोक करून घेतलेल्या आहेत गरम पाण्यामध्ये. आता ह्या मिरच्या काढून घ्यायच्यात आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये. बघू शकाल इथे तुम्ही, मी सगळ्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये घालायचं आहे लसूण. तुम्हाला कितपत लसूण आवडतो त्यानुसार घालायचं आहे. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचे आहे. आणि आधी सुकच हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. बघू शकाल मी आधी असंच कोरडंच मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, म्हणून आपली मिरची चांगली बारीक होते सुरुवातीला. आता थोडंसं ह्यातलंच पाणी घालायचं आहे आणि परत मिक्सरला बारीक थिन पेस्ट होईपर्यंत आपल्याला वाटून घ्यायचे आहे. झाकण लावूयात आणि मिक्सरला परत एकदा फिरवून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथे मी थोडं थोडं पाणी घालत व्यवस्थित फाईन पेस्ट करून घेतलेली आहे. बघू शकाल तुम्ही इथे चटणीची, वा काय सुरेख कलर आलेला आहे, बघू शकाल तुम्ही इथे. आता काय करायचं आहे, इथे मी गॅसवरती एक छोटी कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालून घ्यायचे आहे. तेल छान गरम होऊन देऊयात. इथे मी आधी सुरुवातीला मिरची व्यवस्थित पाणी न टाकता फिरवून घेतली आहे. आता नंतर हळूहळू पाणी टाकूनच आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आपली मिरची छान बारीक होते. जर तुम्ही नुसतं सुरुवातीला लगेच पाणी टाकाल तर मिरची बारीक होणार नाही, त्याचे बारीक चंक्स तसेच राहतील. त्याच्यामुळे सुरुवातीला पाणी घालायचं नाही, आधी मिक्सरला व्यवस्थित फिरवून घ्यायची आणि नंतरच आपल्याला पाणी घालून व्यवस्थित चटणी तयार करून घ्यायची आहे. तर इथे तेल आपलं गरम झालेलं आहे. आता ही चटणी आपल्याला ह्या तेलामध्ये घालून घ्यायची आहे आणि छान तेलावर व्यवस्थित परतवून घ्यायची आहे, जेणेकरून ह्याच्यात मॉइश्चर राहणार नाही. वा क्या बात आहे, इतका सुंदर सुवास येतो या लसणाचा. आहा हा, क्या बात आहे.
इथे आपण साधारण 5 मिनिटे ही छान चटणी तेलावरती शिजवून घेऊयात, म्हणजे ह्याच्यामधलं मॉइश्चर निघून जाईल जे आपण पाणी टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने साधारण 5 मिनिटं मी ही चटणी छान तेलावरती परतून घेतलेली आहे. बघू शकाल तुम्ही इथे. आता असा जो तवंग आलेला आहे वरती, तर समजायचं आपली चटणी तयार झालेली आहे. वा, क्या बात आहे. आता गॅस बंद करूयात आणि ही चटणी एका बोलमध्ये काढून घेऊयात. वा, क्या बात आहे. इतका सुंदर सुवास येतो या चटणीचा, खूप सुंदर लागते ही. ही चटणी तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत, पराठ्यासोबत, कशासोबतही खाऊ शकता. आणि ही चटणी साधारण 4 ते 5 दिवस हवाबंद डब्यामध्ये खूप छान टिकते, काहीही होत नाही. बघू शकाल तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे. क्या बात आहे, मस्तच. तर अशा पद्धतीने आपल्या दोन्ही पण चटण्या तयार झालेल्या आहेत. पहिला आहे आपला मराठवाड्याचा भुरका आणि या बुरक्यामधला हा जो तळलेला लसूण आहे हा दाताखाल्यानंतर इतका सुंदर लागतो की चव भन्नाट लागते. आणि दुसरी आहे आपली राजस्थानी चटणी, जी की खूप तिखटही नाहीये आणि खूप कमी तिखटही नाहीये, त्याच्यामुळे खाण्यासाठी खूप छान लागते. आणि या दोन्ही पण चटण्या साधारण 4 ते 5 दिवस खूप छान टिकतात. भुरका रूम टेम्परेचरवरच 4 ते 5 दिवस खूप छान टिकतो. आणि ही चटणी हवाबंद डब्यामध्ये तुम्ही फ्रीजमध्ये जर ठेवली तर 8 दिवस या चटणीला काहीही होत नाही. आणि या दोन्ही पण चटण्या तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, पराठ्यासोबत खाऊ शकता. सगळ्यासोबत ह्या दोन्ही चटण्या खूप सुंदर अफलातून लागतात. नक्की करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर कशा वाटल्या तुम्हाला आजची ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.